मिरजेत टोळी युध्दाचा वाद विकोपाला, सराईत गुन्हेगाराचा खून तर एक जखमी. मिरज शहरातील कमानवेस इथं सराईत गुन्हेगाराचा निर्घृण खून करण्यात आला. कुणाल दिनकर वाली असं त्याचं नाव आहे, तर त्याचा भाऊ वंश दिनकर वाली हा गंभीर जखमी झालाय. त्याच्यावर मिरज शासकीय रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की मिरजेत गेल्या काही दिवसांपासून दोन गँगमध्ये राडा सुरू होता. यातून एकमेकांवर कोयत्यानं हल्ला देखील करण्यात आला होता. कुणाल वाली आणि त्याचा भाऊ वंशवाली हे दोघे रविवारी रात्री कमानवेसमधून निघाले होते. यावेळी हल्लेखोर त्या ठिकाणी आला, त्यानं दोघांना अडवले. त्यावेळी दोघात वाद झाला. यातून संशयित हल्लेखोर कुणाल वाली आणि वंशवाली या दोघांच्यावर कोयत्यानं हल्ला केला. यामध्ये कुणाल वाली हा जागीच ठार झाला तर वंशवाली गंभीर जखमी झालाय. वंशवाली याच्यावर मिरज शासकीय रुग्णालयात उपचार करण्यात येतात. मिरज शहरात गेल्या काही दिवसांपासून दोन कोयता गँगमध्ये टोळीयुद्ध सुरू होते. हाच वाद विकोपाला गेल्यानं कुणाल वाली याचा खून केला असल्याची चर्चा सुरू होती.